पुरी येथील श्री जगन्नाथ मंदिर हे हिंदू धर्मातील चार धामांपैकी एक आहे आणि वैष्णव परंपरेतील सर्वात महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानले जाते. मंदिराच्या जवळ असलेल्या समुद्राचा आवाज मंदिरात प्रवेश करताच बंद होतो आणि बाहेर पडल्यावर पुन्हा ऐकू येतो. हा एक अद्भुत अनुभव आहे ज्याला भाविक दैवी शक्तीशी जोडतात. शिवाय मूर्तीची अपूर्ण स्वरूप आणि दैवी शक्ती म्हणजेच जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांच्या मूर्ती अपूर्ण स्वरूपात आहेत. त्यांना हात पाय नाही किंवा चेहऱ्याचं पूर्ण वैशिष्ट्य नाही. पौराणिक कथेनुसार विश्वकर्मा देवांनी या मूर्ती घडवल्या, परंतु राजा इंद्रद्युम्नाच्या उतावळेपणामुळे त्या अपूर्ण राहिल्या. तरीही या मूर्तीमध्ये दैवी शक्ती आहे असं भाविक मानतात. रथयात्रेदरम्यान रथ ओढणं किंवा दर्शन घेणं हे मोक्षप्राप्तीचं साधन मानलं जातं. आणखी खास रहस्य म्हणजे मंदिराच्या शिखरावर असलेले नीलचक्र, ज्याला सुदर्शन चक्र म्हणून ओळखतात, आणि त्यावरील ध्वज हे एक रहस्य आहे. नीलचक्र इतके उंच आहे की ते पुरी शहरातून कुठूनही दिसते, परंतु त्याचे आकारमान नेहमी एकसमान दिसते, मग तुम्ही कोणत्याही कोनातून पाहत असलात तरीही. ध्वज दररोज मानवी प्रयत्नांनी बदलला जातो आणि तो नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनंच फडकतो, जे विज्ञानाला आव्हान देणारं आहे. शिवाय मंदिराच्या शिखरावर कोणतेही पक्षी बसत नाहीत आणि विमानांना मंदिरावरून उड्डाण करण्यासही मनाई आहे. यामागे गरुडाची रक्षा असल्याची मान्यता आहे. प्रसाद तयार करताना कधीही आग विझत नाही आणि भांडी एकमेकांवर ठेवली जातात, तरीही खालच्या भांड्यातील अन्न जळत नाही आणि सर्वात वर ठेवलेल्या भांड्यातील अन्न आधी शिजतं असं सांगितलं जातं.